हाय मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? आपल्या seemazendevlogs या चॅनलमध्ये माझ्या लाडक्या मैत्रिणींचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा तिसरा गुरुवार आणि पुढच्या गुरुवारी एकादशी येत आहे, त्याच्यामुळे आजच आपल्याला उद्यापन करायचं आहे आणि त्याप्रमाणे मी आज उद्यापन करत आहे. आणि आता ना दुपारी मी काही चपाती भाजी असा डिटेल स्वयंपाक करत नाही बसणार आहे, कारण संध्याकाळी पुन्हा सगळा नैवेद्याचा स्वयंपाक वगैरे येणार आहे. आणि नाश्ते जरा सकाळी उशिरा झाले, 11 वाजता नाश्ते झाले, थालीपीठं केली होती, तर त्याच्यामुळे म्हटलं आता काहीतरी शॉर्ट करूया. आणि इथे छान आहे असा पावटे भात केलेला आहे. पावटे भाताची रेसिपी नंतर कधीतरी मी शेअर करेल. सेम मसाले भातासारखंच करायचं, पण त्याच्यामध्ये आपण जो सोललेला पावटा असतो ना तो ॲड करायचा. आणि अगस्त्यची डाळ खिचडी याच्यात लावलेली आहे, व्हेज डाळ खिचडी. आणि आता आहे ना नैवेद्याची तयारी आपलं, आणि आता आहे ना पूजेची तयारी करत आहे, पूजा मांडून घेणार आहे. आता सानवी येईल शाळेमधून, लवकर येणार आहे आज सानवी. आज सानवीच्या शाळेमध्ये आहे ना क्रिसमसची पार्टी होती. आणि अगस्त्यचं इथं चाललेला आहे खेळ, सगळा पसारा घालून. हाय अगस्त्य, हाय कर अंकल आंटींना, हाय करा, हाय करा. हा <laughs> अगस्त्य खेळता खेळताय ना असा सगळा पसारा घालून ठेवत असतो. तर चला, आज माझं उद्यापन आहे गुरुवारचं, तर ते तुमच्याशी शेअर करते की मी कसं केलंय. साधे सिंपल पद्धतीने करणार आहे, मी काही सुवासिनी वगैरे जेवायला घालत नाही. फक्त आहे ना 5 बायका हळदी कुंकाला बोलून उद्यापन चांगलं गोडाधोडाचं नैवेद्य करून देवीला, अशा प्रकारे मी उद्यापन करत असते. तर आजचा व्हिडिओ उद्यापनाचा स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करूया.
अगस्त्याची आहे ना आत्तापर्यंत मी बाहेरून कधीच केस कट करून घेतलेली नाही आहेत. अक्षरशः जावळसुद्धा मी त्याचं घरी कट केलेलं आहे, कारण मला ना खूप भीती वाटते की आपण त्याला जर बाहेर सलूनमध्ये वगैरे घेऊन गेलो आणि तिथे जर तो रडला हलला आणि त्या गोंधळामध्ये त्याला कुठे कट वगैरे झालं वस्त्राचं, तर त्याच्यामुळे म्हटलं की तो उद्योगच नको. त्याला पहिल्यापासून माझ्या हाताची सवय आहे आणि तो शांत बसून केस कट करून घेतो. माझ्याकडे ट्रिमर आहे, त्याच्याने आहे ना मी त्याची ॲक्च्युली थोडीशी मीडियम कटिंग केली होती, पण काय झालं एका साईडने आहे ना माझ्या हातून चुकून पॅचच उडला, मग मी त्याची सगळीच बारीक करून टाकली केस.
आमचे तकलू अगस्त्य बघा, तकलू अगस्त्य, हाय अगस्त्य, हाय. मागच्या वेळेला कापायला गेले होते त्याची केस, तर एका बाजूचा पॅचच उडला होता, तर त्याच्यामुळे म्हटलं की आज आहे ना सगळी केस त्याची जरा व्यवस्थित करावी एकसारखी, तर आता एकसारखी केलेली आहेत. हा जो चला शंभू करायला चला.
मार्गशीर्ष गुरुवारचं आहे ना मी तिसऱ्या गुरुवारीच उद्यापन करून टाकलं, कारण चौथ्या गुरुवारी एकादशी येत आहे आणि एकादशीला देवाला कुठल्याही प्रकारचं नैवेद्य चालत नाही, उपवास असतो आणि मग आपण उद्यापन कसं करणार, देवीला काय नैवेद्य दाखवणार. तर त्याच्यामुळे आहे ना बऱ्याच जणांनी तिसऱ्या गुरुवारीच उद्यापन करून घेतलेलं आहे आणि मी देखील केलं. तर त्याची तयारी मी इथे करत आहे. पहिले तर आहे ना सगळी देवाची भांडी वगैरे जी काय आहे ती घासून घेतली, पहिली देवपूजा केली, मग ही भांडी वगैरे घासून व्यवस्थित घेतली, कारण कलश स्थापना करायची होती. माझा ऑलरेडी देवघरामध्ये कलश नेहमीच पुजलेला असतो, पण जेव्हा ही सेपरेटली खाली देवीची जी पूजा आहे मी सेपरेटली खाली वेगळी मांडते, तर त्याच्यासाठी ना पुन्हा एकदा कलश वेगळा मी स्थापन करून घेतलेला आहे. तोच कलश थोडासा स्वच्छ वगैरे करून घेऊन तो मी स्थापन केलेला आहे पुन्हा एकदा. कलशातलं पाणी आहे ना आठवड्यातून एकदा बदलत असते मी. आणि ना अलीकडे अगस्त्य एवढा त्रास देत आहे ना देवघरामध्ये सारखं घुसतो, सगळे देव जे काय आहेत ना ते उचलून बाहेर आणतो, बाहेर खेळत बसतो ते पितळांच्या मूर्तीबरोबर. आणि जेव्हा पण मी देवघरामध्ये पूजा वगैरे करायला जाते ना तेव्हा असं येऊन माझ्या मांडीवर बसतो किंवा त्याची काही ना काहीतरी लुडबुड चालू असते. पाणीच कुठे घेईल, ते जे आपण मूर्त्या वगैरे धुवायला घेतलेलं असतं ते पाणीच घेईल, काही ना काहीतरी ओरडाओरड करेल आणि भीती वाटते उदबत्ती वगैरे भाजायची त्याला. तर त्याच्यामुळे ना मला खूप केअरफुली करावं लागतं सगळ्या गोष्टी. अक्षरशः देवपूजा पण तो मला नीट व्यवस्थित करून देत नाही, कारण देवघर माझं खाली असल्यामुळे ना त्याला खूप इझी आहे जाणं तिथं, काही ना काहीतरी गोष्टी करणं. तर त्याच्यामुळे मी म्हटलं की हा जरा झोपल्यानंतर मग आपण जी देवीची पूजा आहे ना ती मांडावी.
काय ते काय आहे? अगस्त्य, अगस्त्य, अगस्त्य. अरे वा, हे काय दिलंय?
टीचरने घरी ठेवायला दिला.
<laughs> अरे तुला काय खरं नाही. आणि न्यायचं का परत?
हा, सुट्टीनंतर
हे बघा सानवीने काय आणलं, कांदा आणि बटाटा स्कूलमधून.
खायचं नाही ते.
मग स्कूलमधून आणलं हो. वाढवायचं का आपल्याला हे?
द्यायला पाणी द्यायला कोण नव्हतं, टीचर बोलले की घेऊन जा.
होय, अरे बापरे, पाणी द्यायचं का आता रोज त्याला?
सनलाइट मध्ये पहिलं तर ठेवायचं.
होय, अरे बापरे, आता आपल्या इथं सनलाईटचा अवघड.
मग गिफ्ट काय भेटलं माहिती का?
हा दाखव. अगस्त्य, अगस्त्य, अरे बापरे, चेस आपल्याकडे जे ऑलरेडी आहे.
चेस नाही, गेम्स आहेत.
वाव, सानवीला बघा किती मस्त गिफ्ट भेटले Christmas party.
3 games in 1.
अरे वा, हे बॉल्स अगस्त्य, हे सानवी अगस्त्यकडून ना व्यवस्थित जपून ठेवा, छान आहे. ओ, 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 हे बघा, याचं बघा काय चाललंय बघा.
Christmas gift.
नुसता देवघरामध्ये यायचं ना काय ना काहीतरी गोंधळ चालू असतो. चला चला, खाल्लं तू? खाल्लं तर थुक. अगं गंधगोळी खातोय बघा. बघितलं कसा वेडा मुलगा आहे. टिंग, चल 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 बाहेर, चल बाहेर, चल चल बाहेर, काय नाही इकडे. चला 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 चला, बाप्पाची पूजा झाली, बाप्पाची पूजा झाली. चला हा, चला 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 तिकडे चला. ए दीदीने बघ काय आणलं बघ, गेम आणली तर दीदीने बघ, तर दीदीने बघ काय गेम आणली.
आल्यावर घेऊ.
लगेच खेळणार का हातपाय धुवून?
हं?
तर जसं मी तुम्हाला म्हणाले की उद्यापन मी करून घेणार होते ह्याच गुरुवारी, तिसऱ्या गुरुवारी. त्याच्यामुळे ना सगळं सामान वगैरे मी सकाळीच आणून ठेवलं होतं. पण फक्त मी वाट बघत होते ती अगस्त्य झोपण्याची, कारण देवीची पूजा आहे ना मी खाली सेपरेटली चौरंगावर मांडत असते आणि अगस्त्य येऊन ती सगळी पूजा तो उचलू शकतो. त्याच्यामुळे ना मी म्हटलं की त्याला जर आता दुपारचं तो झोपला ना मग आपण पूजा मांडूयात, पण तो काय लवकर झोपायलाच तयार नाही. त्याच्यामुळे ना ह्या वेळेला मला पूजा मांडायला खूप उशीर झाला. 5च्या पुढे मी अक्षरशः पूजा मांडली, कारण दर गुरुवारी आहे ना मी सकाळी सकाळीच पूजा मांडून घेत असते, पण ह्या वेळेला ना खरंच खूप लेट झाला पूजा मांडायला. आणि आज उद्यापन होतं त्याच्यामुळे ना सुवासिनींना द्यायला आहे ना मी अशा प्रकारे सिंदूर आणले होते. पुस्तकं होतीच माझ्याकडे, म्हणजे पोथी ज्या आहेत ना त्या पोथी होत्या माझ्याकडे, नवीन पोथी होत्या, थोडेसे फळं आणलेली आहेत. असं आहे ना 5 सुवासिनींना द्यायला मी आणलं होतं उद्यापनासाठी. आणि छान असं देवीला नैवेद्य वगैरे करणार होते. आणि ह्या मुखवट्याबद्दल तुम्हाला मागच्या वेळेला जे मी सांगितलं होतं, तर मुखवटा आहे ना ह्या वेळेला पण मी तोच सेम मुखवटा घातलेला आहे, पण आहे ना त्याला आहे ना मी ह्या वर्षी ह्या वेळेला ना नथ घातलेली आहे. गेल्या वेळेला मी नथ घालायला विसरले होते, माझ्या काही एवढं लक्षात आलं नाही, पण आता मी ह्या वेळेला घातलेली आहे आणि छान अशी वेणी वगैरे घातलेली आहे. आणि संध्याकाळी आहे ना मी आमच्या ह्या चुलत सासूबाई आहेत, ज्या काही सवासनींना मी हळदी कुंकवाला बोलवलं होतं, त्या हळूहळू आल्या होत्या. आणि नेमकं काय झालं की ह्याच दिवशी माझी मैत्रीण आणि आमची शेजारी आणि सानवीचा खास बेस्ट फ्रेंड आशू, त्याचा आहे ना वाढदिवस होता संध्याकाळी ह्याच दिवशी. त्याच्यामुळे संध्याकाळी खरंच खूप गडबड होती. अक्षरशः आहे ना 8:30च्या पुढे मी बड्डेला जाऊन आल्यानंतर मग देवीचा सगळा नैवेद्य वगैरे बनवला. अर्धा तासात अक्षरशः मी सगळा स्वयंपाक बनवला. पुरी, शेवयांची खीर, बटाट्याची भाजी, पिवळ्या बटाट्याची भाजी, भात, वरण.
आशू दिसतच नाही, आशू पुढे. टोपलं टोपलं टोपलं.
चला फुका.
टाळ्या वाजव, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव बाबू.
आणि बड्डेवरून जाऊन आल्यानंतर मग आम्ही आहे ना देवीची आरती वगैरे केली. मी जो काही नैवेद्य वगैरे तयार केला होता तो देवीला दाखवला. तुम्हाला समोर ताट दिसत असेल, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता पिवळ्या बटाट्याची भाजी, पुऱ्या, खीर, भातवरण असा छान असा सागर संगीत असा छान गोडाचा नैवेद्य देवीला केलेला होता. खरं तर खूप गडबड झाली या दिवशी, म्हणजे सगळे कार्यक्रम आहे ना एकाच दिवशी आल्यासारखं झालं. म्हणजे हे उद्यापनाची माझी सगळी जी तयारी आणि अगस्त्यचं जागरण पूर्ण, तो काही झोपला नाही लवकर, आणि आशूचा बड्डे, ह्या सगळ्या गोष्टी एकाच दिवशी आल्यामुळे ना खूप गडबड झाली. आणि मला एक दोन ठिकाणी हळदी कुंकवाला पण बोलवलं होतं, तर तिथे पण मी जाऊन आले होते. तर थोडासा वेळ गेला, खूप उशिरा, म्हणजे जवळजवळ 10 वाजता ही आरती आणि नैवेद्य वगैरे दाखवण्यात आला देवीला. आणि नाही होय करता करता आहे ना मला 5 सुवासनी मिळाल्या. कारण आहे ना एक दोन जणी आमच्या एरियामध्ये आहे ना घर चेंज केलेलं आहे त्या लोकांनी, तर त्याच्यामुळे आहे ना बायका जरा ज्या नेहमीच्या येणाऱ्या होत्या ना त्या जरा थोड्याशा कमी झालेल्या आहेत. पण काही हरकत नाही, मला बरोबर 5 सुवासनी आल्या माझ्याकडे हळदी कुंकवाला, त्याच्यामुळे जरा बरं वाटलं. आणि अशा प्रकारे ना साधं सिंपल पद्धतीने जे काही उद्यापन आहे मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवारचं ते माझं झालेलं आहे तिसऱ्या गुरुवारी. पुढच्या गुरुवारी मी पूजा वगैरे मांडणार आहे, पण फक्त एकादशी असल्यामुळे आपल्याला नैवेद्य वगैरे दाखवता येणार नव्हता आणि त्याच्यामुळेच तिसऱ्या गुरुवारी आम्ही उद्यापन इथे केलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ उद्यापनाचा कसा वाटला तुम्हाला मला नक्की कमेंट करून कळवा आणि लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.